महापालिकेचे प्रभाग क्रमांक 11 मधील नगरसेवक रिद्धी खुरसुंगे प्रभाग समितीच्या अध्यक्षा पण होत्या आणि प्रभाग क्रमांक 12 गीताताई सिंगण महिला बाल कल्याण समितीचे सभापती आणि आपले भास्कर खुरसुंगे माजी नगरसेवक मागाठणे विधानसभेचे अध्यक्ष आणि कोण आहे संजय शिंगण आणि सर्व त्यांच्याबरोबर आलेले पदाधिकारी यांचं मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. अनेक पदाधिकारी, महिला आघाडी आणि कार्यकर्ते यांनी आज महाराष्ट्र सरकारचं काम आणि बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेचं काम लक्षात घेऊन आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. खरं म्हणजे मला वाटतं हे आपलं हे सिटिंग नगरसेवक 17 ते 22 मधले हे जवळपास 48 नगरसेवक उबाठामधून 48 नगरसेवक शिवसेनेमध्ये या दोन लोकांना आज यांच्या प्रवेशामुळे 48 ही संख्या झाली आहे आणि इतर पक्ष अपक्ष हे मिळून 75 नगरसेवक मुंबईतले इतर पक्षाचे आणि अपक्ष धरून ही हा मोठा आकडा आहे. 75 नगरसेवक जे आता 17 ते 22 मध्ये म्हणजे हे सिटिंगच झाले, त्यामुळे हे एवढ्या मोठ्या संख्येने आपल्या शिवसेनेमध्ये एका विश्वासाने सामील झालेत. कारण शेवटी नगरसेवक म्हणजे त्यांच्या वार्डामध्ये मूलभूत सोयीसुविधा, रस्ते, पाणी, दिवाबत्ती, इतर जे काही कामं जे आहेत ही झाली पाहिजे, यामुळेच लोक त्यांना निवडून देतात. आणि म्हणून मला सांगायला अतिशय आनंद होतोय की जो विश्वास तुम्ही या ठिकाणी आज दाखवला आहे त्या विश्वासाला कधीही तडा जाणार नाही आणि तुमच्या वार्डातली जी कामं आहेत त्याला निधी देखील कमी पडणार नाही, ही खात्री आपल्याला मी या ठिकाणी देतो.
मग मुंबई महापालिका आहे, नगर विकास विभाग आहे, इतर ज्या काही योजना आहेत यामधून आपल्या वार्डाचा विकास झाला पाहिजे ही भावना ठेवून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. तुमचं काही वैयक्तिक स्वार्थ नाही. वार्डातल्या ज्या लोकांनी निवडून दिलेलं आहे त्यांची कामं झाली पाहिजे, त्या प्रभागामध्ये विकासाची कामं झाली पाहिजे, त्या प्रभागातले प्रश्न सुटले पाहिजे. आणि तुम्हाला विश्वास सरकारवर आहे, एकनाथ शिंदेवर विश्वास आहे, शिवसेनेवर विश्वास आहे आणि तो विश्वास तुम्ही दाखवलेला आहे. कारण मी एकदा शब्द दिल्यानंतर शब्द पाळतो आणि त्यामुळेच या राज्यात नाही, देशात नाही, जगभरामध्ये ज्या उठावाची नोंद घेतली गेली, जो आपण संघर्ष 2 वर्षापूर्वी केला, 50 आमदार सोबत येणं ही साधी सोपी गोष्ट नाही, त्याला विश्वास लागतो. आणि प्रकाश सुर्वे इथं बसलाय, तो माझ्यासोबत होता, त्यांनी मला विचारलंही नाही कुठं चाललोय आपण ज्यावेळेस, म्हणजे 2 वर्षापूर्वी. त्यामुळे अशा सर्व आमदारांनी विश्वास दाखवून या ठिकाणी आपण सत्ता परिवर्तन केलं, बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार स्थापन केलं. या महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार यावं अशी या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची इच्छा होती, ती आपण पूर्ण केली. आणि त्यामुळेच 2 वर्षामध्ये आपण केलेली कामं तुमच्या समोर आहेत आणि त्यामुळे तुम्ही आज आलेला आहात, बरोबर ना? आणि 2.5 वर्षाचा कालावधी तुम्ही पाहिला अगोदरचा महाविकास आघाडीचा आणि 2 वर्षाचा आपला युतीचा महायुतीचा जर बघितला, जे काही विकासाची कामं केली तर नक्की यामध्ये आपण महाविकास आघाडीने केलेली बंद केलेली कामं, बंद केलेले प्रकल्प तुम्हाला माहीत आहेत. म्हणजे मेट्रो असेल, कारशेड असेल, MTHL असेल, समृद्धी असेल, अनेक कामं, रस्ते आज कॉन्क्रीटचे होत आहेत मुंबईमध्ये. पहिला फेज सुरू झालेला आहे, दुसरा फेज देखील त्याचा चालू होतोय. म्हणजे पुढच्या 2-2.5 वर्षामध्ये मुंबई खड्डेमुक्त होईल, अख्खेच्या अख्खे कॉन्क्रीटचे रस्ते होतील. दर वर्षामध्ये पावसाळ्यामध्ये खड्डे पडतात, लोकांना खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागतो, अपघात होतात, लोकांचे जीव जातात. मग मुंबई महापालिकेच्या मग कडे एवढे पैसे असताना गेले 15-20 वर्ष ही फक्त रिपेअरिंगमध्ये पैसे घालण्याचं कारण काय? मी आयुक्तांना जेव्हा चहलना विचारलं, बोले आतापर्यंत 3,500 कोटी रुपये या रस्ता दुरुस्तीवर गेले. जर आपण हे कॉन्क्रीटचे रस्ते 15 वर्षापूर्वी निर्णय घेतला असता तर हे पैसे वाचले असते, परंतु दुर्दैवाने ते झालं नाही. परंतु आता आपण ते करतोय. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तुमच्याकडे झाला की नाही?
बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, घराच्या बाजूला दवाखाना, कधी कधी बघितलं होतं? कधी विचार देखील केला नव्हता कोणी. परंतु आपले सरकार आल्यानंतर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केला. चाळी असतील, स्लम असेल, सर्वसामान्य लोक राहत आहेत. मी एका दवाखान्याला, आपल्या दवाखान्याला व्हिजिट देखील केली. तिथल्या लोकांनी सांगितलं मला की इथे आमची चांगली सोय होते, तपासण्या होतात, औषध उपचार मोफत होतात आणि त्यामुळे सर्वसामान्यांचं सरकार आम्ही म्हणतो. त्याचं कारण एवढ्यासाठीच की सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. तुम्हाला हेही मी सांगतो की आता आपण हॉस्पिटल जी आहेत महापालिकेची, त्याच्यामध्ये मी केमला एकदा व्हिजिट केली होती. तर केमला व्हिजिट केल्यानंतर मला तिथं काही पेशंटचे नातेवाईक भेटले. बोले आम्हाला औषधाला पैशाचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही आम्हाला हॉस्पिटलला सांगा औषधं पण द्यायला. आणि मी तिथेच निर्णय घेतला की आपल्या महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये औषधं पण मोफत मिळाली पाहिजे आणि मग झिरो प्रिस्क्रिप्शन हा निर्णय आपण घेतला. आता मोठ्या प्रमाणावर आपण तो एक ड्राईव्ह घेतोय, घराघरात जाऊन महापालिकेचे लोक तपासणी करतील आणि लोकांना छोटे मोठे काही त्रास आहेत ते देखील आयडेंटिफाय करतील, त्याचाही उपचार होईल. असे अनेक निर्णय आपण घेतले. मुंबई सुशोभीकरण चालू आहे, कोस्टल रोड चालू झालेला आहे. सुशोभीकरण चालू आहे की नाही मुंबईत? तुमच्याकडे काय झालं की नाही? चालू आहे ना ब्रिज खाली. नाही तर पहिलं काय होतं, भंगारच्या गाड्या होत्या, माती रॅबिट पडलं होतं, बरोबर. आता तिथे सुशोभीकरण आपण करतोय. मुंबईमध्ये लाईट लागल्या, सगळं होतंय. आणि आज आपण मुंबई महापालिका ही देशातली आपली देशाची आर्थिक राजधानी आहे खऱ्या अर्थाने. आणि म्हणून सगळे दुनियाभरचे लोक इकडे येतात, जगभरातले लोक इकडे येतात. मुंबई मुंबईसारखी लोकांना पाहायला मिळाली पाहिजे याच्यासाठी आपला प्रयत्न आहे. तुम्ही कधी विचार केला होता रेसकोर्सच्या जागेवर गार्डन होईल सर्वसामान्य लोकांना? तिथे सगळे घोडे घेऊन पळतात, पण गरिबाचा घोडा पळायला पाहिजे ना. आणि तिथं 300 एकर आपण महालक्ष्मी एक्सप्रेसची, महालक्ष्मी रेसकोर्सची जागा 120 एकर घेतली आणि आता कोस्टलचं जे गार्डन बनतंय ते 180 एकर मिळून 300 एकरमध्ये मुंबईमध्ये सेंट्रल पार्क आपण सर्वसामान्य मुंबईकरांसाठी करतोय. हे काम आपण करतोय. त्यामुळे कधी व्हायला पाहिजे होतं? ते सुरुवात झाली होती, परत ते बंद झाली, फाईल बंद झाली. का फाईल बंद झाली?
त्यामुळे मी आता त्याच्यात जात नाही. गोरगरिबांसाठी विरंगुळा म्हणून या ठिकाणी 300 एकराचं गार्डन होतं, ही मोठी गोष्ट आहे. आज आपण मुंबईच्या बाहेर मुंबईकर जो फेकला गेलेला आहे, मुंबईकर मुंबईच्या बाहेर गेला आहे, कारण SRA प्रकल्प रखडले, धोकादायक इमारतींचा पुनर्विकास रखडला आहे. आता आपण त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर चेंबूरचं रमाबाई नगर MMRDA करते आहे. किती? 16,000 घरं, 16,000 घरांचा प्रकल्प MMRDA करते आहे. असे प्रकल्प मुंबईतले SRAचे म्हाडा करणार, MMRDA करणार, MSRDC करणार, सिडको करणार, ह्या सर्व एजन्सी करणार. म्हणजे गव्हर्नमेंट ते सगळे प्रकल्प पुढे नेणार. त्यामुळे तुम्हाला ज्या लोकांना भाडं मिळत नाही त्यांना भाडं मिळणार. आणि म्हणून या सर्व मुंबई महापालिकेची जी जागा आहे त्याच्यामध्ये जे काही स्लम आहेत ते मुंबई महापालिका त्याचा विकास करणार. ह्या सगळं म्हणजे खात्रीशीर जे शाश्वत विकास, सर्वसामान्य माणसाला आता भाडं मिळतं का? डेव्हलपर गेलेत निघून, ते मिळते भाडं, तर त्यांना भाडंही मिळणार आणि वेळेवर घरही मिळणार. हे आपण करतोय. मुंबईकराला, मूळ मुंबईकराला पुन्हा मुंबईत आणण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपले स्वागत करतो. आणि आपल्या वार्डाचा विकास जो आहे तोही होईल, आपल्या वार्डातले प्रश्न सुटतील, लोकांना न्याय मिळेल, एवढंच या प्रसंगी सांगतो पुन्हा एकदा. आणि आता आपण योजना केल्या त्याचा लाभ लोकांना द्या तुम्ही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मग त्याचं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, जे गॅस सिलेंडर 3 मोफत, त्याचबरोबर आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना केली, जे तरुण 12वी झालेत, डिप्लोमा झाले, डिग्री झाले, त्यांना 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये त्यांची यादी बनवा, त्यांनाही बेनिफिट द्या. अशा ज्या योजना आहेत लोकहितकारी महिलांच्या बचत गटाच्या, त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवा. त्यामुळे सरकार हे आहे सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. विरोधक आता चिंतेमध्ये आहेत. आता लोकसभेच्या निवडणुका खोटं बोलून फेक नरेटिव्ह सेट करून जिंकल्या, पण त्यांना माहीत नाही आता एवढ्या मोठ्या योजना आहे ना, त्या योजना खोट्या कशा आहेत हे दाखव. तुम्ही तर दिलं नाही, आम्ही सरकार देतोय आणि आम्ही जे देतो बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. त्यामुळे खात्यामध्ये लोकांचे पैसे जातील तेव्हा विरोधकांचे डोळे पांढरे होतील. त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता प्रकाश सुर्वे, तुमचे अभिनंदन. आता ताकद तुमची वाढली, शुभेच्छा. चला सगळ्यांना.